वडिलोपार्जित जमीन विक्री केल्यानंतर ती मोजणी करून तिच्या खुणा करून देण्यासाठी भूमी अभिलेख उपअधीक्षक कार्यालयातील दोन कर्मचाऱ्यांनी 35 हजारांची लाच घेतल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दोघांना रंगेहात पकडले आहे. विशेष म्हणजे सलग दुसऱ्या दिवशी Gangapurमध्ये लाचेची कारवाई करण्यात आली. उमेश जळबाजी गायकवाड वय 40 वर्षे राहणार आलोकनगर बीड बायपास, संदीप लक्ष्मण फतपुरे वय 41 वर्षे राहणार जय भवानीनगर असे या दोन संशयित लाचखोर कर्मचाऱ्यांची नावे आहेत. गायकवाड हा भूमापक असून फतपुरे शिपाई म्हणून भूमी अभिलेख उपअधीक्षक कार्यालय Gangapurमध्ये काम करतात. तक्रारदार यांची वडिलोपार्जित जमीन तांदुळवाडी तालुका गंगापूर येथे आहे. ती विक्री केली असून ती मोजणी करून खुणा करण्यासाठी त्यांनी भूमी अभिलेख उपअधीक्षक कार्यालयात अर्ज केला होता. तेथील भूमापक गायकवाड व फतपुरे यांनी या मोजणीसाठी 50 हजारांची लाचेची मागणी केली. तडजोडीअंती ही रक्कम 35,000 रक्कम ठरली. मोजणी झाल्यानंतर पैसे स्वीकारताच ACBने छापा मारून त्यांना रंगेहात पकडले. विशेष म्हणजे सलग दुसऱ्या दिवशी Gangapurमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे.